Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार मी निलेश. सध्या नगर दक्षिणेमध्ये लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. याच नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये एक मोठा ट्विस्ट समोर आला आहे, तो म्हणजे दोन निलेश लंके ह्या निवडणुकीच्या मैदानात आता उतरले आहेत.
अहमदनगर दक्षिण लोकसभा उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच काल गुरुवारी मोठा ट्विस्ट समोर आलाय. भाजपाच्या वतीने खासदार सुजय विखे यांना उमेदवारी देण्यात आली असून राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आमदार निलेश लंके हे उमेदवार आहेत. परंतु शेवटच्या क्षणाला मोठा डाव आखण्यात आलाय. निलेश लंके नावाच्या एका व्यक्तीने आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे लंके नावात आता संभ्रम निर्माण होण्याची शक्यता आहे. दोन निलेश लंके समोरासमोर आल्याने मतदारांमध्ये मोठा गोंधळ निर्माण होऊ शकतो. सध्या नगर दक्षिणेमध्ये याच उमेदवाराबाबत चर्चेला उधाण आले आहे. एकीकडे निलेश ज्ञानदेव लंके तर दुसरीकडे लंकेच्या नावाचा डमी उमेदवार निलेश रावसाहेब लंके हे किती मतं घेणार, हा आता चर्चेचा विषय ठरलाय.
मतदान करताना मतदार राजाला मोठ्या अडचणीला सामोरे जावे लागणार आहेत. या ट्विस्टमुळे एक नवीन चर्चा आता निर्माण झालेली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये मतदारांमध्ये निवडणुकीच्या दरम्यान काय संभ्रम निर्माण होतो की काय, हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.